It just takes one split second to change everything. So मग तुम्ही असा विचार करता बॉस की तुम्ही जर का राहिलाच नाही तर काय, म्हणजे कुठे जाणार आहे हे सगळं पॅशन बिशन तुम्ही जे म्हणता की माझं करिअर वगैरे, नथिंग. म्हणजे हा दिवसही दाखवला मला त्यांनी की बघ, तुला जर का एक क्षण पण असं डाऊट असेल ना की तुझ्यावर कोणी प्रेम करतं की नाही, तर बघ. त्यावेळेला हे झालं तेव्हा हे सगळेच हलले होते आणि कोणीच झोपलं नाही.
हं.
जे जे काही दिवस मी हॉस्पिटलमधनं घरी आलो नव्हतो तोपर्यंत हे सगळे जे हॉस्पिटलमध्ये येऊ शकत होते ते तिथे होते, ते रात्री तिथे थांबायचे, मग घरी जायचे, ऑफिसचं काम करायचे.
हं.
सो मला वाटतं शेवटी कुटुंब म्हणजे नक्की मग काय असतं. वेड्यासारखा कामाच्या मागे धावत होतो, करिअरच्या मागे धावत होतो, ऑब्सेस्ड होतो मी लिटरली. आणि दीप्ती मला सतत सांगायची की थोडा ब्रेक घे, थोडा आराम कर. आणि मला असं वाटायचं नाही यार, म्हणजे करिअर आहे, माझं काम आहे, पॅशन आहे, मला आवडतं आहे वगैरे वगैरे.
पॅशन ती. हं.
मी जेव्हा डॉक्टरकडे माझ्या नंतरच्या आठवडा 10 दिवसांनी व्हिजिटसाठी गेलो तेव्हा he was very happy with the result, आणि he was surprised की असा चेंज कसा काय झाला, तू काय करतोयस?
हं.
<laughs> असं मी काय नाही, मी म्हटलं तुम्ही सांगितलेलं तेच व्यायाम आणि तसंच करतोय, but I think I am just happy with the fact की एक फिल्म रिलीज होते. <laughs> बापरे, मला ना कौतुक म्हणजे खरं तर मी घरात सगळ्यात लहान, आमची जॉईंट फॅमिली होती आणि काका आत्या सगळे असे आम्ही एकत्र असायचो आणि सगळ्या कझिन्समध्ये मी लहान, त्यामुळे लाडके तर ठीक आहे पण सगळ्यात जास्त काम पण मला करायला लागायचं.
लाडके मग. बरं.
माझी आई वगैरे सगळेच की एवढं कर आणि त्याच्यानंतर बस कर, ओके, एखादी एकांकिका वगैरे सगळं ठीक आहे पण ते बस कर, किंवा कॉलेजमध्ये असेपर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर थांबव, कारण ह्याच्यात काही करिअर नाही आहे आपलं.
खरंय. हं.
प्रेसनी मला जी माझी स्पेस दिली आहे, जी मला माझी प्रायव्हसी दिली आहे आणि जी माझी प्रायव्हसी त्यांनी रिस्पेक्ट केली आहे, त्याला तोड नाही आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आता माझ्यासोबत जो अभिनेता आहे ना, म्हणजे त्याच्याबद्दलची जी बातमी आली त्याने सगळ्यांचाच खरं तर काळजाचा ठोका चुकला. आणि पण या सगळ्यातून तो आता मस्त सावरत बाहेर आला. एवढंच नाही पण ज्या गोष्टीसाठी तो प्रसिद्ध आहे, लोकप्रिय आहे, ते म्हणजे सिनेमा. आणि तो चित्रपटही आपल्यासाठी एक गोड सुंदर कहाणी आहे ती घेऊन आलाय. अभिनेता Shreyas Talpade आहेत आपल्यासोबत.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये.
Thank you, thank you so much.
आणि त्या सगळ्या गोष्टींबद्दल खूप बोललाय मला वाटतं आता तुम्ही, काय प्रसंग घडला याबद्दल सगळ्यांना माहिती आहे आता.
हो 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 हो.
आणि त्या गोष्टीने काय बदलले श्रेयसजी?
बदलले खरं तर माझा पर्स्पेक्टिव्ह, की जे गेली 30 वर्ष मी वेड्यासारख्या कामाच्या मागे धावत होतो, करिअरच्या मागे धावत होतो, Obsessed होतो मी लिटरली. आणि दीप्ती मला सतत सांगायची की थोडा ब्रेक घे, थोडा आराम कर. मला असं वाटायचं नाही यार, म्हणजे करिअर आहे माझं, काम आहे, पॅशन आहे, मला आवडतंय वगैरे वगैरे.
पॅशन ती.
All said and done, it just takes one split second to change everything. So मग तुम्ही असं विचार करता बॉस की तुम्ही जर का राहिलाच नाही तर काय म्हणजे कुठे जाणार आहे हे सगळं पॅशन बिशन तुम्ही जे म्हणता की माझं करिअर वगैरे, nothing. So at the end of the day मला असं वाटतं की जे बदललं ते हे की माझी priority now is my family, my health and then my work. काम तर होत राहील, मी करीन, कारण मला त्याची आवड आहे, ते त्यामुळे मी ते करीनच. पण जे मी वेड्यासारखा धावत होतो त्याच्याऐवजी मी आता जरा आधी फॅमिलीला बघून मग बाकी सगळं पुढे.
हो. पण तुम्ही अजूनही काळजी घेत नाही हा health ची, तुम्ही प्रमोशन जोरदार करताय.
नाही नाही, खरं खरं सांगायचं तर ना म्हणजे I am so glad की म्हणजे प्रेक्षकांनीच प्रमोट केलंय. मी खरं सांगायचं तर मी तेवढं नाही केलेलं. अर्थात आम्ही काही इंटरव्ह्यूज केले, पण ते पण म्हणजे अगदी निवांत.
पण हे खूप महत्वाचं, तुम्ही त्यासाठीही उपस्थित राहताय, प्रत्येक मुलाखत असेल किंवा लॉन्च इव्हेंट.
कारण हां, की जेव्हा मला ही बातमी कळली की फिल्म रिलीज करायची आहे, तेव्हा त्यांनी मला येऊन विचारलं की तू म्हणशील तेवढंच प्रमोशन करू आणि तसंच प्रमोशन करू, ओके, आपल्याला कुठेही काही घाई गडबड करायची. But I was so happy inside की मी जेव्हा डॉक्टरकडे माझ्या नंतरच्या आठवडा 10 दिवसांनी व्हिजिटसाठी गेलो तेव्हा he was very happy with the result, आणि he was surprised की असा चेंज कसा काय झाला, तू काय करतोयस? <laughs> असं मी काय नाही, मी म्हटलं तुम्ही सांगितलेलं तेच व्यायाम आणि तसंच करतोय. But I think I am just happy with the fact की एक फिल्म रिलीज होते आणि म्हणजे या सगळ्यानंतर नवीन वर्षामध्ये तुमचं एक नवीन काम प्रेक्षकांसमोर येणं, I think ह्याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट एका कलाकारासाठी काय असू शकत नाही. सो प्रमोशन आम्ही थोडं थोडंच केलं जसं जमेल तसं आणि तब्येत सांभाळून, पण ते प्रेक्षकांनीच आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचवलं. So I am really thankful and grateful for all of that.
नक्कीच. तुम्ही म्हटलं नवीन आणि मला वाटतं खूप वेगळं काम.
हो
आतापर्यंत Shreyas Talpade यांना तुम्ही कधीच बघितलं नसेल असं त्यांचं रूप आणि ती व्यक्तिरेखा आहे या चित्रपटामध्ये, तर त्याबद्दल थोडंसं जर.
हो हो हो, म्हणजे बेसिकली थोडासा तो काय म्हणतात, तिच्यापेक्षा म्हणजे हिरोईन तिच्यापेक्षा त्याचं वय थोडं जास्त आहेच, पण तो मेंटली त्याच्या वयापेक्षा पण जरा जास्त काय म्हणतात मोठा आहे.
मोठा मॅच्युअर.
आणि कारण घरची रिस्पॉन्सिबिलिटी आणि म्हणजे बहिणींची लग्न वगैरे वगैरे, मग आईकडे लक्ष देणं, ती रिस्पॉन्सिबिलिटी, आणि त्याचा अप्रोचच एकंदरीत थोडा ट्रेडिशनल, थोडा इमोशनल आहे असा व्यक्ती. आणि दुसरीकडे अशी मुलगी की जिचा अप्रोच म्हणजे she is like wild fire, कोणाचं न ऐकणारे, she is a rebel, she is representing today's generation आणि शी is very practical.
right.
आणि तिचं असं आहे की प्रेम बिम वगैरे सगळं ठीक आहे, पण ही माझी स्वप्न आहेत, ही मला पूर्ण करायची आहेत.
अगदी.
आणि इकडे झाली पूर्ण तर ठीक आहे, मला बाहेर जाऊन करायला लागलं तर बाहेर जाऊन करणार मी बॉस. मला जर का तो व्यक्ती आवडतो आणि त्याच्याबरोबर माझी स्वप्न पूर्ण होणार असेल तर मी जाणार तिकडे, as simple as that. So हे दोन ज्यांना लग्नच करायचं नाही आहे, दोन कम्प्लिटली अपोजिट विचारधारा, हे जेव्हा एकत्र लग्न करून त्यांना एकत्र आणलं जातं तेव्हा नक्की काय घडेल. सो मला ज्या गोष्ट ऐकल्यावर मला असं वाटलं की इंटरेस्टिंग काहीतरी होऊ शकतं, especially when you have a director like Mahesh Manjrekar, की ज्याने खूप फिल्म्स केल्या, त्याच्या खूप फिल्म्स चालल्या, खूप फिल्म्स पडल्या, खूप म्हणजे कॉन्ट्रोवर्सीजही झाल्या.
Mahesh sir. Yes.
पण मला वाटतं तो जेव्हा रिलेशनशिप हँडल करतो ना, तेव्हा you cannot deny the fact that he keeps you engaged.
नाती छान उलगडून सांगतात ते.
एक्झॅक्टली. आणि तुम्ही प्रेक्षक म्हणून ना तुम्ही बघत राहता ती गोष्ट झाल्यानंतर. कदाचित काही सिनेमांच्या बाबतीत तुम्ही विचार कराल की मध्ये मध्ये थोडासा लॅग होता का वगैरे वगैरे. काही सिनेमा तुम्ही म्हणाल बापच केलंय काम याने, काकस्पर्श म्हणा, मी शिवाजीराजे भोसले म्हणा किंवा पांघरूण म्हणा किंवा नटसम्राट म्हणा. सो तो नातेसंबंध ज्या पद्धतीने उलगडतो आणि त्याला जी समज आहे, I think that is brilliant. म्हणजे काय काय छोट्या छोट्या लाईन्स आहेत फिल्ममध्ये आणि एकतर अशी इनकॉन्सिक्वेन्शियल लाईन आहे जी I am sure की त्यालाही ती लक्षात आली नसेल लिहिताना, पण ती गौरी सुहासताईंना विचारते की यांना गाणं येतं? आणि सुहासताई म्हणते की हो हो, 6 वर्ष पेटी शिकलाय तो. हे ना मी माझ्या लहानपणी असं ऐकलंय घरांमध्ये, की कोणाची तरी आई, कोणाची तरी मावशी सांगायचं, हो तबला शिकतोय तो, आज 8 वर्ष झाली तो शिकतोय.
घरांमध्ये. शिकतोय तो.
So it was a very very thing that got me nostalgic.
तुमचं काय आहे श्रेयसजी, म्हणजे तुमच्या लहानपणीचं नॉस्टॅल्जिया की तुमचं कौतुक करतायत घरचे? <chuckles>
बापरे, मला ना कौतुक म्हणजे खरं तर मी घरात सगळ्यात लहान. आमची जॉईंट फॅमिली होती आणि काका आत्या सगळे असे आम्ही एकत्र असायचो आणि सगळ्या कझिन्समध्ये मी लहान, त्यामुळे लाडके तर ठीक आहे, पण सगळ्यात जास्त काम पण मला करायला लागायचं.
लाडके. बर.
कारण माझा मोठ्या भावाला जर का काकांनी काही सांगितलं काम की जा, आणि तेव्हा काय लिफ्ट वगैरे नाही, तिसऱ्या मजल्यावर राहायचो, की जा जरा खाली जाऊन ये, घेऊन ये, तेव्हा असं पण नाही की खाली खूप दुकानं आहेत.
अरे बापरे!
<laughs> सो तो सांगायचा की हो ओके ओके, आणि मला सांगायचा जा रे <laughs> घेऊन ये जा, की मी आपला पळतोय, मी आणतोय.
पळत पळत जायचं.
पण अर्थात लाड पण तेवढेच, पण म्हणजे ना मला नकला करायची खूप हां मला खूप आवड आणि असा छंद होता.
आधीपासून लहान.
मला आवडायचं तसं काहीतरी करायला. म्हणून मी कॉलेजमध्ये वगैरे शाळेमध्ये वगैरे असताना बघायचो लोकांना आणि मग मी घरी काय काय थोडं थोडंसं ते प्रॅक्टिस करायचो. मग माझ्या भावंडांना पण ते आवडायचं की हा असं असं काहीतरी करतो. मग घरी कोण आलं की ते करून दाखव त्यांना, ते करून दाखव, त्याच्यासारखं दाखव.
वॉव!
म्हणजे ते असतं ना लहान मुलांना पोएट्री बोलून दाखव, डान्स करून दाखव, तसं.
हं. हो, तसं नकला करून दाखव.
हा, पण त्याच्यामुळे ना आमच्या बिल्डिंगमध्ये बिपिन वरटी नावाचे एक दिग्दर्शक राहायचे.
हं.
मराठी सिनेमे त्यांनी चंगू मंगू वगैरे बरेच केले. सो त्यांना एका फिल्ममध्ये लहान मुलं हवी होती. तर माझ्या दादाला त्यांनी सांगितलं की अरे मला लहान मुलं हवी आहेत, श्रेयस करतो का? बोलला हो. आणि मग तो बोलला अच्छा. मग तो बोलला चल तुला दाखवतो. म्हणून तो घरी घेऊन आला बिपिन दादाला आणि त्याला सांगितलं, मला सांगितलं चल त्याला ब्रेक डान्स करून दाखव.
हं.
माझं असं होतं मध्येच काय ब्रेक डान्स म्हणजे मी का करून दाखवू?
<laughs> बरं.
तो मग तो बोलला की नाही नाही तो सिनेमामध्ये कास्ट करणार आहे.
हं.
कास्ट म्हणजे काय, एका गाण्यात सगळी चिल्ली पिल्ली मागे नाचतायत. ओके, त्यात लक्ष्मीकांत बेर्डे होते.
अरे वाह! हं.
सो मग आम्हाला पण मग मला त्यांनी कास्ट केलं त्या सिनेमात. त्या फिल्मचं नाव एक गाडी बाकी अनाडी.
हो.
तर एक गाणं आहे, नाचूया गाऊया खेळूया वाऱ्या सवे, तर त्यात गाणं बघशील तर मी आहे नाचतोय बिचतोय.
हो.
<laughs> सत्य.
पण मला वाटतं ना, ह्या सगळ्या ही प्रोसेस आहे ना, घरातनं प्रोत्साहन मिळतं ना, तिथे कुठेतरी सुरू होते तो छोटासा प्रवास, ती जर्नी.
हां. सी तेव्हा तर ना म्हणजे असंच टाइमपास असायचा. ओके, जेव्हा असं कळलं की मी नाटकांमध्ये कामं करणार आहे किंवा मला ह्याच्यात करिअर करायचं आहे, तेव्हा ॲक्च्युली गोष्ट फार वेगळी होते.
हं.
ओके, तेव्हा मग ते असं असतं की वेडा आहेस का तू?
वेगळी होते.
ओके, <laughs> हे आपलं क्षेत्र नाही आहे.
हं.
ओके, आपल्या घरातनं कोण असं काय नाही आहे आणि काय म्हणजे माझी आई वगैरे सगळेच की एवढं कर आणि त्याच्यानंतर बस कर. ओके, एखादी एकांकिका वगैरे सगळं ठीक आहे पण ते बस कर, किंवा कॉलेजमध्ये असेपर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर थांबव, कारण ह्याच्यात काय करिअर नाही आहे आपलं.
करेक्ट. हं. हं. राइट.
ओके, आणि तेच आहे म्हणजे तुला काय फिल्मस्टार व्हायचं आहे, ते गाणं केलंस तू बिपिनचं, मग काय तू <laughs> लगेच सॉरी फिल्मस्टार होणार, तुला कोण घेणार आहे रे आणि तुला कोण हिरो करणार आहे?
तुला असं वाटतं. हां.
सो त्यामुळे काही गोष्टींना मी फार सांगायचोच नाही, करून टाकायचो.
हं.
Including a film like Iqbal, जी म्हणजे फक्त माझ्या आईबाबांना आणि माझ्या बायकोला माहिती होतं की मी ॲक्च्युली काय करतोय.
हां.
बाकी मी म्हणजे तेव्हा तर अर्थात मी टेलिव्हिजन वगैरे केलं होतं, पण मला असं तेव्हा वाटायचं की ना मी नाही सांगणार कोणाला, मी करतो, ती फिल्म येऊ दे, ती जेव्हा रिलीज होईल तेव्हा आणि चांगलं काम असेल तर बघतील आणि मग तेव्हा त्यांना कळेल की बाबा नाही खरंच हा याला काहीतरी करायचं होतं.
हो. हं.
सो या गोष्टी खूप होत्या. आत्ताच जनरेशनला आईवडील खूप सपोर्ट करतात, म्हणजे मला खरंच कौतुक आणि आनंद वाटतं की मी छोटं एक्झाम्पल, मी इक्बाल पण शूट केली आहे 2005 साली आणि मी कौन प्रवीण तांबे पण शूट केली आहे 2021 साली.
सपोर्ट कर. हो. हं.
ओके, सो त्यावेळेला फक्त मुलं क्रिकेट कोचिंग करायचे.
हो.
कौन प्रवीण तांबेच्या वेळेला जेवढ्या मुलांच्या नेट्स असायच्या तेवढ्याच मुलींच्या पण नेट्स असायच्या. आणि हा बदल is a phenomenal change.
हो.
आज आई वडील त्यांना लहान लहान मुली अशा क्रिकेटचा गिअर घालून वगैरे येऊन की ते खेळायला सुरुवात करतात.
राईट. खूप प्रोत्साहन देतात.
I think it is phenomenal. So हा बदल जो काय झाला ना एवढ्या वर्षांमध्ये तो खूप सॉलिड आहे.
किती छान. पण याच्यातून काही गोड आठवणी समोर आल्या, फ्लॅशबॅकमध्ये जाता आलं. मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा की या सगळ्या इन्सिडेंट नंतर पत्रकारांसोबतचं नातं आहे किंवा तो बॉन्ड अधिक घट्ट झालाय का श्रेयसजी? खास करून मराठी पत्रकार किंवा काही,
100%, 100% सगळेच, म्हणजे फॉर that matter मला वाटतं.
कारण तो एक पर्स्पेक्टिव्ह असतो कलाकारांचा की पत्रकार म्हटले की एक तुमची काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल बातमी समोर येणं किंवा, पण सगळे तुम्हाला जीव लावतात.
हो नाही, पण हो हो हो, प्रश्नच नाही. आणि मला वाटतं की म्हणजे ना बरं झालं तू विचारलंस, कारण कधी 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 फिल्म वगैरे किंवा तब्येत वगैरे ह्या बोलण्याच्या नादामध्ये ना ही खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून जाते की प्रेसनी मला जी माझी स्पेस दिली आहे, जी मला माझी प्रायव्हसी दिली आहे आणि जी माझी प्रायव्हसी त्यांनी रिस्पेक्ट केली आहे, त्याला तोड नाही. कारण it is very easy ना, खूप इतके ओळखीचे आहेत, इतके मित्र झाले आहेत, इतके आता नातेसंबंध आहेत की पटकन फोन उचलला आणि श्रेयस ऐक ना, तुला जरा भेटायचं आहे आणि त्याच्याबद्दल बोल, असं होऊ शकलं असतं. पण मला कोणी त्रास नाही दिला. सगळे प्रेसवाले काही जेवढे ओळखीचे ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांनी फक्त विचारलं तब्येत कशी आहे, बाकी काही अजेंडा नाही आहे, तू फक्त सांग तुझी तब्येत कशी आहे. आणि मला वाटतं दिस वॉज म्हणजे मी काल कोणाला तरी सांगत होतो की बऱ्याचदा असं आपण बघितलंय की अनफॉर्च्युनेटली ती व्यक्ती गेल्यानंतर आपण त्याच्याबद्दल खूप जास्त प्रेमाने किंवा फॉन्डली बोलतो की अरे यार तो ना त्याचं हे सॉलिड चांगलं होतं.
बोलतो.
माझ्या बाबतीत ना मला ते आत्ता अनुभवायला मिळालं. म्हणजे हे जेव्हा झालं आणि तेव्हा सगळे ज्या पद्धतीने माझ्याबरोबर माझ्या कुटुंबाबरोबर उभे राहिले आणि जे प्रेम दिलंय ना ते खूपच जास्त आहे. म्हणजे मी या जन्मात नाही फेडू शकणार. सो म्हणजे त्यासाठी देवाचे वेगळे आभार की म्हणजे हा दिवसही दाखवला मला त्यांनी की बघ तुला जर का एक क्षण पण असं डाऊट असेल ना की तुझ्यावर कोणी प्रेम करतं की नाही, तर बघ किती लोक तुझ्यावर प्रेमच नाही तर तुझ्यासाठी काय काय करतात. म्हणजे किती लोकांनी प्रार्थना तर केल्याच, पण जप केले, म्हणजे देव पाण्यात ठेवले, देवाचं अजून काय काय नामस्मरण केलं, अभिषेक केले. म्हणजे आजही मी सिद्धिविनायकला होतो तेव्हा तिकडे ते सांगत होते की आम्ही अभिषेक केला आणि आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. मला वाटतं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही आहेत. कधी कधी तर काही गोष्ट लोक येतात जातात, पण the fact की त्यांना असं करावं असं वाटलं, तिथे मला असं वाटलं की कदाचित काहीतरी बरोबर केलं असेल आपण आयुष्यामध्ये, म्हणून आपण एवढी माणसं कळत नकळत जोडू शकलोय.
पण या सगळ्यात तुम्ही जसं म्हटलं ना, आणखी नाती, आणखी कुटुंब जवळजवळ आलेलं आहे. आता आपण जिथे बोलतोय तिथे खास स्पेशल फॅमिली स्क्रीनिंग आहे आणि मी इंटरव्ह्यूच्या आधी तुम्हाला विचारत होते तर कोण कोण आहे, तर मला आवर्जून विचारायचं मला की फॅमिली कोण कोण आहे आणि मला वाटतं श्रेयस यांच्यासोबत जे काम करतात त्यांचे हाऊस होल्ड असतील, प्रत्येक माणूस आज या स्क्रीनिंगमध्ये उपस्थित.
हो. <laughs> म्हणजे माझी फॅमिली जर का मी म्हटलं तर आज मला वाटतं एक 15 ते 20 लोक आतमध्ये आहेत. पण त्यात माझी आई, माझे सासू सासरे, माझी बायको, माझी मुलगी, हे माझे let's say immediate family. बाकी माझी कुक जी माझ्याकडे <laughs> काम करते ती नॉन महाराष्ट्रीयन आहे, ती मुस्लिम आहे ती. मग माझ्या मुलीची नॅनी ती, माझ्या मुलीला जी मावशी मसाज करायला येते ती मावशी, मग दुसरी आमच्या घरी एक काम करणारी मुलगी येते जनरल साफसफाई, ती पण मुस्लिम आहे. दुसरा एक मुलगा जो बिहारी आहे, ओके, तो घरी बाकी काम करतो, ऑफिसमध्ये काही काम करतो, तो ऑफिसमधला अकाउंटंट, तोही मुस्लिम आहे. दुसरा एक माझा ॲडमिन सांभाळणारा, तो महाराष्ट्रीयन आहे. अजून एक मुलगा महाराष्ट्रीयन आहे. पण हे सगळे आणि माझे ड्रायव्हर्स आणि माझा स्पॉट बॉय आणि माझा मेकअप मॅन आणि माझा हेअर ड्रेसर, माझा बॉडीगार्ड, सो हे सगळीच माझं कुटुंब आहे कारण ज्या वेळेला हे झालं तेव्हा हे सगळेच हलले होते आणि कोणीच झोपलं नाही. जे जे काही दिवस मी हॉस्पिटलमधनं घरी आलो नव्हतो तोपर्यंत हे सगळे जे हॉस्पिटलमध्ये येऊ शकत होते ते तिथे होते, ते रात्री तिथे थांबायचे, मग घरी जायचे, ऑफिसचं काम करायचे. सो मला वाटतं शेवटी कुटुंब म्हणजे नक्की मग काय असतं? This is it, this is your family, जे सगळे तुमच्याबरोबर तेव्हा होते. आणि जेव्हा ट्रेलर आला माझ्या फिल्मचा तेव्हा माझ्यापेक्षा जास्त आनंद या सगळ्यांना झाला. आणि त्या दिवसापासून ते दीप्तीला सांगतायत की ताई, जेव्हा फिल्म रिलीज होईल, आम्हाला स्क्रीनिंग असेल तेव्हा आम्हाला बघायचं आहे. सो म्हणून मग आज ठरवून मी म्हटलं की आमचे फ्रेंड्स अँड फॅमिलीचं स्क्रीनिंग आहे, म्हटलं मग फॅमिलीमध्ये हे सगळे आहेत आणि ह्या सगळ्यांनी आज येऊन बघितलं पाहिजे.
नक्कीच.
So they are very excited. म्हणजे अर्ध्या अधिक त्यांना मराठी साधारण कळतं, कारण आता महाराष्ट्रीयन घरांमध्ये कामं करतायत, इतकी वर्ष आहेत. सो मराठी ऐकून ऐकून थोडी सवय झाली, बोलता येत नसेल तेवढं पण कळतं. पण त्यांना आवर्जून सिनेमा बघायचा होता, सो ते आज सगळे बसलेत आणि बघतायत.
So sweet. फार वेळ घेणार नाही. शेवटचा प्रश्न की मुलीच्या काय रिएक्शन असतात या सगळ्यावरती? तिला काय, तिने बघितलंय त्याचे ग्लिम्सेस कारण बाबा आपला जरा वेगळा दिसतो त्याच्यात.
<laughs> हो हो, म्हणजे ती सगळ्यात आधी तर बोलली, "Why are you wearing this चष्मा?"
<laughs>
<laughs> सो मी तिला म्हटलं, अगं माझं ते कॅरेक्टर आहे, नो, मी काही वेगळं कॅरेक्टर करतोय. तू ते रेशीम गाठ बघायचीस की नाही, त्याच्यामध्ये कसा मी होतो, हे जरा वेगळं आहे.
वेगळं आहे.
सो आत्ता पण स्क्रीनिंग सुरू व्हायच्या आधी ती तिकडनं ओरडत होती की डॅडा सुरू होत आहे, <laughs> तू बाहेर काय करतो? मी तिला बोललो की अगं माझा इंटरव्ह्यू आहे. इंटरव्ह्यू का करतोय तू आता, स्क्रीनिंग सुरू होत आहे.
ये आता
So she is also very excited. अर्थात ती आत्ता थोड्या वेळासाठी बाहेर आली कारण फिल्ममध्ये एक ॲक्सिडेंटचा सिक्वेन्स आहे, सो ते बघून थोडीशी घाबरली ती, तर म्हणून बाहेर आली.
ओके.
मग मी तिला जरा समजवलं की हे सगळं खोटं असतं, याच्यात खरं काही नसतं.
हो.
सो ती बोलली की, मी म्हटलं की त्यामुळे असं खरं खरं काय नसतं बेटा, आपण शूटिंग तू त्या दिवशी बघितलं आहेस रेशीम घाटचं, सगळं खोटं खोटं असतं. तर ती बोलली की हां, जसं हॉस्पिटलमध्ये पण तू होता, पण मग तू घरी आला, ओके नाही.
ओ बापरे!
सो I said या, तसंच आहे काहीतरी.
तसंच काय.
सो या, सो शी is, तिला जास्त म्हणजे माझं काम असं मी फार दाखव, तिला जेव्हा पहिल्यांदा तिने बघितलं तेव्हा तिला असं वाटत होतं की सगळ्यांचेच वडील ॲक्टर आहेत आणि सगळे हेच काम करतात, जे साहजिक आहे, सगळ्या लहान मुलांबरोबर होतं.
निरागस. हां, बरोबर.
पण आता आता तिला जरा कळायला लागलंय की माझे वडिलांचं हेच काम आहे, ते जाऊन हेच करतात, शूटिंग करतात आणि मग घरी येतात.
हं. सुपर. श्रेयसजी, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुम्हाला भेटून आणि प्लीज प्रकृतीची व्यवस्थित काळजी घेत राहा आणि असेच आम्हाला छान छान चित्रपट घेऊन येत राहा, आमचं मनोरंजन करत राहा.
Thank you. Yes yes yes, thank you, thank you, thank you so much.
Thank you so much.
नेहमीच तुझ्याशी बोलून खरंच बरं वाटतं. प्रेक्षकांना मी खरं तर हेच सांगेन की फिल्म वगैरे सगळं ठीक आहे, ते तुम्ही बघाल, तब्येतीची काळजी तुम्ही सुद्धा घ्या आणि तुमचे खूप खूप आभार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.